So hello guys, welcome back to my channel. तर मी करणार आहे पिहूचा पंधरा ऑगस्टसाठी शूट आणि शूटसाठी सर्व सामान इथं आणून ठेवलं मी. तिचं फ्रॉक वगैरे कालच आणला, आम्ही बाहेर गेलो होतो मार्केटला. तर आता ती झोपली, ती झोपली नंतर उठवते तिला आणि पूर्ण तयारी करून बसले मी. तर तिने झोपली, तर तिची झोप होऊ द्यावं म्हणलं पहिले, मग तिला ओके वाटेल चांगलं. तर मी तर पहिले साडी टाकली येल्लोमध्ये, तर त्याच्यावर ते व्हाईट म्हणजे साबुदाणा ठेवणार आहे मी. तर ते साबुदाणा दिसेल की नाही की आता थोडं कन्फ्युजन चालू आहे. तर असं वाटायला की मला ब्लॅक पण टाकू का नको, टाकू का नको, मला असं होते. तर मी दाखवते तुम्हाला कोणती साडी टाकली ते पहिले.
तर ही साडी ठेवली मी, तर याच्यावर नाही दिसणार व्हाईट साबुदाणा असं वाटते मला, तरी पण बघते ट्राय करून, नाही जमलं तर मग पिलूच पप्पाला.
पिलूच पप्पाला आल्यावर विचारते, त्यांनी बाहेर गेलेत. तर इकडं मस्त आता ब्लाऊज पण रेडी करून ठेवलं मी, कारण रक्षाबंधनसाठी मी ही साडी घालणार आहे. जी मी बेबी शॉवरला घातली होती माझ्या, तीच घालणार आहे परत, कारण ते एकच वेळेस घातली मी, त्याच्यानंतर तिला बघितलं पण नाही. तर फायनली हे ब्लाऊज पण काढून ठेवले मी आता. आणि आमच्या पिहू दिदीचं करायचं होतं पंधरा ऑगस्टसाठी शूट, तर शूटसाठी आता रेडी आहे सर्व सामान. आणि बघा मी कसं केलं रेडी ते दाखवते तुम्हाला मी, तर व्हिडिओ नक्की बघा. चला घेतलेत बघा, मूग घेतलेत मी ग्रीनमध्ये, आणि इकडं तुरीची डाळ पण घेतली मी, आणि पेन्सिल पण घेतल्यात पिल्लूच्या आमच्या. पिल्लू आल्यावरती वरडतेच मला. आणि नंतर ना हे पेपरचं केलं मी कट असं, आणि याच्यावर ड्रॉइंग करून घेतली याच्यावरती पण. याच्यामध्ये मसूर डाळ आहे. पहिले तांदूळ घेतले होते, पण हे तांदूळ आणि हे थोडं सेम सेमच वाटेल, त्याच्यामुळे आता मी साबुदाणा टाकते. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कसं वाटतं ते मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर या गोष्टीपासून, या तीन चार गोष्टीपासून आता मी तिचं शूट करणार आहे, कसं रेडी करते ते तुम्ही नक्की बघा. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. आणि आता खूप म्हणजे उद्या तर पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे, आणि त्या दुसऱ्या दिवशीचा पण खूप छान स्पेशल दिवस आहे आमच्यासाठी. तर त्या दुसऱ्या दिवशीचा पण खूप स्पेशल दिवस आहे. आणि माझी बहीण पण येणार आहे आता उद्याच, मग तिने एक दिवस राहणार आहे. मग राहणार आहे तर मग तिचं पिहूचं छान असं अन्नप्राशन करणार आहे आम्ही. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, कारण आम्ही नवीन नवीन व्हिडिओ पोस्ट करेल ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. तर यासाठी म्हणते मी. आता पिल्लू ते स्कूलमधून, त्याने स्कूलमध्ये गेला, बारा वाजलेत, येईल त्याचे पप्पा येतो त्याला घेऊन येतील. आणि इकडे मस्तपैकी असे झाडं आणून ठेवलेत खूप दिवसापासून, मला काही ते ठेवणं होणार चाललं, बिलकुलच टाईम भेटणार चाललं. हे लेकर पिलूची तब्येत ठीक नव्हती, उलट्या वगैरे होऊ लागले, त्याच्यामुळे थोडं ते राहूनच गेलं तसं ठेवायचं. खूप ते टी व्हीजवळ सगळं पडून गेले फुलांचं, ते ते ठेवून टाकते मी आता टाईम काढून. आणि थोडं काम राहिले ते करते आता फायनली. चला.
लय भारी राखी बांधली. कोण बांधली स्कूलमध्ये पिलू तुला? दीदीने?
पिलूला खूप छान राखी बांधली. कोण बांधली पिलू? पिलू तुला कोण बांधलं? लय गोड दिसायली राखी. कोण बांधलं पिलू? भाई म्हणे, भाई घरी बनवली आहे ना पिलू दीदीने तुझ्यासाठी. हा हा आता आले आमचा पिलू आहे ना स्कूलमधून. हाय कर, दाखवू त्यांना, दाखवू काहीच. हाय हाय कर, बघा दाखवायला है ना. रोज दोन चॉकलेट घेऊन येते त्यांनी येत्या वेळेस दोन, है ना. किशी दे मग. नाही, क्यों क्यों नाही देता किशी? <laughs> किती वेळ दाखवतो मग आता. किती गोड दिसायली लाकी.
तर सर्व मी रेडी करून ठेवले आणि आमच्या पिहूनं बघा काय केले ते. आणि आमचा पिलू खूप रुसू रुसू बसू लागला, कारण तिला न्यू फ्रॉक घातला त्याच्यामुळे. तर बघू बघा व्हिडिओ पूर्ण डन झाला आहे आता. तर आमची पिहू दीदी कशी वाटत आहे ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि खूप छान असा शूट केला आहे तिचा, मी बघू शकता तुम्ही.
तर फायनली आता सर्व काम झाले. आता दुपारचे पाच वाजलेत आणि खूप थकले मी आता, कारण पिलूचा शूट सॉरी पिहूचा शूट केला होता, त्याच्यामुळे ते डाळी वगैरे सगळं मिक्स झालं होतं, ते सर्व अलग अलग केले मी आता. आणि पिहूला असं शर्ट आणले पिलूच्या पप्पांनी, टी शर्ट दोघाला पण सेमच आणलेत. आणि नक्षू बघा आमच्या इकडे पाठीमागे झोपला. आणि राख्या पण आणल्यात, तुम्हाला दाखवते मी. खूप छान राख्या आणल्यात पिलूच्या पप्पांनी. आणि काल पण मी पण आणल्या होत्या, ते पण तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला
आणल्यात राख्या मी काल, हे बघा अशा आहेत. आणि ह्या सर्व सेमच आहेत, कारण लेकरांना ते छोटं छान वाटते त्याच्यामुळे. हे असं तर नाही लेकरं ठेवणार, त्याच्यामुळे हे असं सुंदर आणलेत मी नाजूकमध्ये. आणि पिलूच्या पप्पाने हे आणलं दाखव. याच्यावरती गणपती बाप्पा आहेत, बघू शकता, खूप भारी वाटायला, दुरून भारी वाटते. हां हे बघा, नाजूक पण आहे आणि काहीच डेली यूजला म्हणजे घातलं तरी पण ना काहीच होणार नाही, खूप भारी आहे, एकदम नाईस.
भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. खूप छान असा ब्लॉग होणार आहे, तर व्हिडिओ नक्कीच बघत जा माझ्या, आणि कसे वाटतात ते मला सांगत आहे ना. पिहू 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 दीदी, पिहू दीदीला कॅमेऱ्यात बघ, अरे बापरे, कॅमेऱ्यात बघायला फार आवडते ना. Bye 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 bye.